उस्मानाबादमधून आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे आणि उस्मानाबादमध्ये मात्र राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यानं मतदान करताना फेसबुक लाईव्ह केलेला आहे. उस्मानाबादच्या मतदान केंद्रावरचा हा सगळा धक्कादायक असा प्रकार आहे. राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेच्या pranav patil यांना मतदान करताना चक्क या ठिकाणी फेसबुक लाईव्ह केलेला आहे. तुम्ही ज्या वेळेला मतदान करण्यासाठी आत जाता त्यावेळेला तुमचा मोबाईल तुम्हाला बंद ठेवावा लागतो, बाहेर ठेवावा लागतो. मात्र इथे तर त्यांनी मतदान करताना फेसबुक लाईव्ह केलेला आहे. फेसबुक लाईव्हची किती क्रेज आहे आपण मानतो, मात्र आचारसंहिता लागू असताना आणि कडक नियम असताना सुद्धा इथे मतदान करताना फेसबुक लाईव्ह करण्यात आलेला आहे. अत्यंत धक्कादायक असा प्रकार हा उस्मानाबाद मधला, उस्मानाबादच्या मतदान केंद्रावरचा हा सगळ्यात धक्कादायक प्रकार. pranav patil हा राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा आहे आणि त्यानं मतदान करताना फेसबुक लाईव्ह केलंय. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्याकडे. राहुल, काय नेमकं घडलेलं आहे? pranav patil हा कोण आहे नेमका आणि तो आत मोबाईल घेऊन गेलाच कसा?
निखिला, एकंदरीत बघितलं तर गोपनीयता, खरं तर मतदान ही खूप गोपनीयता असते यामध्ये आणि अनेकदा आचारसंहितेचा देखील याच्यामध्ये कोड ऑफ कंडक्टच्या सगळ्यानुसार कसल्याही पद्धतीच्या अशा सूचना देणं, मोबाईल आत नेणं हे देखील बंधनकारक होतं. मात्र धक्कादायक असा हा प्रकार आहे. आपण माहिती आहे की सगळ्यांनाच फेसबुकला एक क्रेज असते, एक वेगळा प्रकार असतो, आवड असते सगळ्यांना. मात्र अशा पद्धतीनं स्वतःच्या मतदानाचा फेसबुक लाईव्ह करत एकंदरीत आचारसंहिता आणि गोपनीयतेची ऐशी तशी त्यामध्ये म्हणावं लागेल. निखिला, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की आज सकाळपासूनच फेसबुकवर आपापल्या मतदानाचं, ज्यानं ज्यानं मतदान केले, आपण कोणाला मतदान केले याचा एक फोटो काढून देखील आज सकाळपासूनच उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हे ट्रेंड होत आहेत. आणि त्याही पलीकडे जाऊन आता थेटपणे फेसबुक लाईव्ह प्रकार हा जो आहे, प्रतीक पाटील राष्ट्रवादीचा हा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीच्या फादर म्हणजे इथल्या बॉडीवर देखील तो आहे, राणा जगजितसिंग पाटील यासोबत तो काम देखील करतो. मात्र अशा पद्धतीनं फेसबुक लाईव्ह करत आपण कोणाला मतदान करतोय हे सांगणं हे खरंच मोठ्या प्रमाणात याचं कारवाई देखील होऊ शकते. मात्र याचा फटका इतर देखील मतदारांना पडू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की फेसबुक हे अतिशय प्रभावी माध्यम आहे. आपण कोणाला मतदान करतोय याचबरोबर मतदारांचा कल त्याच बाजूनं वळवण्याचा प्रकार यामध्ये म्हणता येईल. आज सकाळपासूनच ही गोष्ट होते, त्यामुळे आता नेमकं निवडणूक आयोग यावर कशी कारवाई करते, कारण प्रतीक पाटील हा केवळ सामान्य मतदार नाही तर एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी देखील आहे.
नक्कीच
त्यामुळे नेमकं याकडे कशा पद्धतीने बघितलं जातंय हे पाहणं महत्वाचं आहे. निखिला.
नक्कीच राहुल, तो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.